चला झटपट बनवूया पाकातले पण कडक अजिबात न होणारे, मऊसूत होणारे असे तिळाचे लाडू. तर मकर संक्रांत स्पेशल आपण बनवूया आज तिळाचे लाडू. हे बघा एकदम सॉफ्ट आणि खुसखुशीत असे झालेत. तर रेसिपीला सुरुवात करू. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तर तिळाचे लाडू बनवण्यासाठी बघा सर्वात पहिलं तर आपण घेतले तर तीळ मी ते पाव किलो घेतलेत आणि गावरान तीळ घेतलेत, पॉलिशवाले नाही आता. तर व्यवस्थित तीळ बघा साफ करून घेतले, त्यात खडं माती असेल तर चाळून घ्यायचे छानपैकी असे. त्यानंतर आपण हे बघा ही बारकी शेंगदाण्याच्या वाटीने त्या वाटीने मेजरमेंट घेतले. 2 वाटी तीळ आहे आणि वजनाने पाव किलो आहेत. आणि गूळ आपण तेवढंच घेतलं आहे, जेवढे तीळ आहे तेवढे गूळ घेतला आहे, गूळ पावडर आहे. त्यानंतर शेंगदाणे छान भाजून घेतले ते 1 वाटी, 2 चम्मच आपण तूप घेतले आणि 2 चम्मच आपल्याला पाणी लागणार आहे. तर आपण ना शेंगदाणे थोडेसे खलबत्त्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. तुम्ही गूळ दुसरा नॉर्मलवाला घेतला, तुम्हाला छान असाल पिवळा कलर पाहिजे असेल तिळाला तर तुम्ही गूळ ना पिवळावाला वापरला तरी चालेल. मी काळावाला गूळ घेतला इथे. तर चला आता आपण झटपट अशी रेसिपीला सुरुवात करू. तर आपण सर्वात पहिले ना तीळ भाजून घेऊया. बघा तीळ थोडेसे, याच्यात जास्त सामान नसतं आणि शेंगदाणे आणि तीळ व्यवस्थित भाजले ना तो खरंच खूप छान तिळाला टेस्ट येतो आपल्या लाडूला आणि एकदम चवीला असे लागतात. तर फक्त व्यवस्थित स्लो गॅसवर भाजून घ्यायचे. तीळ आपल्याला चटचट उडेपर्यंत असे भाजून घ्यायचे. तर 2 ते 3 मिनिटामध्ये व्यवस्थित भाजले जातात. आणि शक्यतो पॉलिशवाले तीळ घेऊ नका, ते चांगले नसतात. आपले गावरान तीळच घ्यायचे, मग त्याने चव पण छान लागते. 2-3 मिनटं झाले बघा आपले तीळ छान भाजले. हे पहा व्यवस्थित असे चटचट उडायला लागलेत. आता आपण ना एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता इकडे आपण त्याच पॅनमध्ये 2 चम्मच आपण तूप टाकून घेऊया. लगेच आपल्याला याच्यात गूळ टाकायचा आहे. तर गूळ ना माझ्याकडे हा काळीवाली म्हणजे पावडर आणली ना ती अशी काळीवाली होती, तर त्यामुळे तुम्हाला असं म्हणजे थोडंसं डार्कच दिसते काळी, पण एकदम खायला टेस्टी लागते ते. आणि याच्यात आपल्याला 2 चम्मच एवढं पोहे खायचा चम्मच असतो ना ते 2 चम्मच पाणी टाकायचे, जास्त पाणी अजिबात टाकायचं नाही, जेणेकरून ना आपले लाडू एकदम सॉफ्ट बनतात, कडक होत नाहीत अजिबात. आता याला 4 ते 5 मिनटं लागतील आपल्याला पाक बनवायला याचा, जास्त वेळ नाही. आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, फास्ट करायची नाही. मध्ये मध्ये तुम्ही स्लो फास्ट केली तरी चालेल, पण लास्टला फास्ट करायची नाही. आता फास्ट केली थोडंसं तरी चालते. फक्त हा गूळ व्यवस्थित विरघळला की एकदम स्लो करायची. हे पहा 4च मिनटं झाले तर पाक आपला तयार झाला की नाही आपण चेक करूया.
तिकडे आपण एक प्लेट घेतली बघा आणि प्लेटीत थंड पाणी घेतलेलं आहे साधं, म्हणजे त्याच्यात एक थोडंसं टाकून बघूया आपण गूळ. आणि आपल्याला एकदम कडक असं गोळी तयार नाही करायची, फक्त थोडीशी अशी गोळी तयार झाली ना तर समजायचं पाक झाला आहे. जर तुम्ही एकदम कडक पाक केला ना, जसं चक्कीला बनवतो तसा, तर ते अजिबात व्यवस्थित नाही होणार लाडू, एकदम कडक कडक होतील. हे बघा एकदम परफेक्ट असं तयार झाला आपला पाक. असंच पाहिजे आपल्याला, एकदम कडक नाही करायचा. लगेच आता आपला पाक तयार झाला ना तर लगेच आपण तीळ भाजून घेतलेले ते टाकूया. त्यानंतर आपण लगेच शेंगदाणे टाकू. शेंगदाणे मी खलबत्त्यामध्ये तुम्हाला बोललो होतं ना, तर थोडेसे असे दरदरे करून घेतलेत बघा, एकदम बारीक नाही करायचे, थोडेसे दरदरे करून घेतलेत. आणि ते आता गॅस लगेच बंद करायचा आहे आणि मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे प्रोसेस थोडीशी फास्ट करायला लागते बघा. तर हे ना व्यवस्थित मिक्स करून घेतलं का लगेच बनवायचे आहेत आपल्याला लाडू, नाहीतर मग ते काय होतं की थंड झाल्यानंतर ना वळत नाही. तर माझं ना हाताचं पूर्ण असं लाल झालेला हात मी फटाफट केलं ते. तर तुम्ही इथे चम्मचच्या साहाय्याने म्हणजे एकसारखे बनवायसाठी चम्मच घेऊ शकता गोलवाला. तर मी हातानेच असे बनवले. तर हे सगळं उलथानेल त्याला लागलेलं आपण फटाफट पहिलं काढून घेऊया. आपण बर्नलवरच ठेवून याला बनवूया, म्हणजे ते गरम वाफेने लवकर थंड होणार नाही. आता थंडीचे दिवस आहेत तर लगेच थंड होतं मिश्रण. तर लगेच आता आपण वळायला घ्यायचे. थोडंसं हाताला आपण तूप लावून घेतले. हे बघा अशा पद्धतीने आपण व्यवस्थित असे लाडू बनवून घेऊया. खूपच जास्त गरम आहे, तर तुमच्या आवडीने तुम्ही छोटे मोठे बनवू शकता. तर मला पोळत होते ना, तर मी सगळे मीडियम साईजचे बनवलेत, बारीक करायचे होते मला छानपैकी असे. मला ते जास्त पोळत होतं, मी तर मोठा मोठालेच करून ठेवलेत. असं चम्मचने घेतलं ना तर तुम्ही बराबर एक मेजरमेंटमध्ये बनवू शकता बघा. चला असे आपण झटपट बनवून घेऊया, त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आणि पटापट वळले जातात गरम आहे तोपर्यंत, थंड झाल्यानंतर वळणार नाहीत अजिबात. तर लाडू बघा आपले पूर्णपणे तयार झालेत. मी मोठा मोठाले लाडू इथं तयार केले. आता इथं लाडू तुम्हाला दाखवते तोडून, किती सॉफ्ट असे झालेत आपले लाडू. हे बघा तिळाचा लाडू आपण दुकानातून आणला तर एकदम दगडासारखा कडक असतो. आणि बघा आपले लाडू. तर ही रेसिपी एकदम साधी आणि सोपी आहे. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.